देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहचवीत असलेले एकमेव अग्रगण्य न्यू न्यूज चॅनल डी पी ए न्यूज मराठी शोध सत्य बातमीचा

सगळ्यांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा तुम्ही सगळ्यांनी आनंद गणेशोत्सव साजरा करा सर्वांना चांगलं आरोग्य धनसंपदा लाभो त्याचबरोबर सर्व नियम कायदे आपण पाळा सो दॅट आपल्याला स्वतःला सुद्धा आणि समाजाला सुद्धा त्याचा त्रास कोणता होता का म्हणे एवढंच मी म्हणेन बाकी नेहमी ने आम्ही तुमच्याकडे येतच असतो आपल्या सगळ्यांची मुलाखत घेतच असतो सगळ्यांना भेटत असतो तुमच्या काही अडी अडचणी असल्या तर आम्ही नेहमीच ने आपल्यासोबत ने ने हो। आहोत सगळ्यांना चांगला गणेशोत्सव जावा ही सदिच्छा देवाचं मी थँक्यू मंडळाने आम्हाच्या सर्व सभासदांना उशील या वर्षी उत्तम पारितोषिक दिल्याबद्दल सर्वप्रथम टाळ्यांच्या उपक्रम राबवत असते आणि त्याच्यातून या मंडळाचे अध्यक्ष राजाभाऊ खताळे असतील मार्गदर्शक दिलीप भाऊ शेळके असतील त्याचप्रमाणे नानाजी लोंढे प्रकारचे लोंढे या सर्व सामाजिक राजकीय नेत्यांच्या मार्गदर्शनासाठी हा जो कार्यक्रम गणपती उत्सव साजरा होतो आज दिवसेंदिवस यांची उंची वाढतच चाललेली आहे मी माझ्या उत्सव समितीच्या सर्व पदाधिकारी अध्यक्ष अध्यक्ष जयंती उत्सव व सर्व पदाधिकारी व मार्गदर्शन मार्गदर्शनातर्फे या मंडळाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो गणपती

या प्रसंगी प्रमुख पाहुणे म्हणून वरिष्ठ पोलीस निरीक्षक रणजित नलावडे पोलीस उपनिरीक्षक अश्विनी पाटील यास पोलीस अधिकारी विलास गीते पोलीस हवालदार भगवान शिंदे कानबाई मंडळ अध्यक्ष राजू पाटील पदाधिकारी तसेच नाना वाघ चेतन खैरनार रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख तथा माजी नगरसेवक प्रकाश लोंढे आंदेश मराठा मंडळाचे सातपूर विभागीय अध्यक्ष राजू पाटील सामाजिक कार्यकर्ते रमेश साळुंके विजय तुप लोंढे विजय वाडेकर चैतन्य समाधान हेमंत शिरसाठ देवरे यांसह सातपूरचा राजा मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्ते भक्तगट यावेळी मोठ्या संख्येने त्यांची उपस्थिती दिसून आली डीपीए न्यूज ब्युरो रिपोर्ट नाशिक ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डीपीए न्यूज चॅनल ला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका